श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये स्वामींचे असे म्हणणे आहे जे ऐकून तुझे आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे व तुझ्या आयुष्यातले सर्व दुःख दूर होणार आहे आणि तुझ्या आयुष्यात सर्व काही चांगलेच होणार आहे. म्हणून ही व्हिडिओ आत्तापासून ते शेवटपर्यंत एकदा नक्कीच ऐक. आणि या जमिनीतल्या गोष्टी सांगणार आहे, त्या गोष्टी जर तू लगेच केल्यास तर तुझ्या आयुष्यात यश यायला सुद्धा वेळ लागणार नाही व तुझ्या आयुष्यात आनंद यायला सुद्धा वेळ लागणार नाही. म्हणून ही व्हिडिओ पूर्णपणे बघ आणि या चॅनलवरती नवीन असेल तर या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेव, कारण की या चॅनलवरती अशाच भरपूर साया भक्तिमय व्हिडिओज येत असतात आणि काही असे व्हिडिओ देत असतात जे व्हिडिओ पाहून तुमच्या डोळ्यातून पाणी सुद्धा निघेल व स्वामींचे काही असे म्हणणे असतात मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे काम करतो. म्हणून या चॅनलला एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर सध्या अडचणी हे सर्वांच्या जीवनात आहेत आणि त्या अडचणींना मात करून पुढे जाणे हे फक्त माणसाची काम आहे आणि त्या अडचणींवर मात करण्यासाठी आपल्याला स्वामी काही गोष्टी सांगितल्या आहेत, त्या गोष्टी चला आपण ऐकून तरी घेऊया. तर स्वामी म्हणतात, जर तुम्ही दान केलात, तुमच्याकडे जर थोडेफार काही आहे त्यातलं तुम्ही थोडेसे गरजू लोकांना दान केलात, गरजू लोकांना मदत केला तर तुम्हाला सुद्धा यश मिळते. म्हणजेच दान करा, धन मिळेल. जर तुम्हाला कोणी सोबत मदत करायला नसेल, जर तुमच्या सोबत कोणी खांद्याला खांदा लावून पुढे जाणार नसेल तर तुम्ही फक्त एवढेच करा, तुम्ही कोणाचाच न विचार करता सहाय्य करा, प्रत्येकाला मदत करा, तुम्हाला सुद्धा एक सोबती चांगलाच मिळेल, ती फक्त स्वामींची कृपा असेल. कारण जो व्यक्ती अशा मनाने चांगला असतो, जो व्यक्ती लोकांची मदत करतो, स्वामी त्याच्या पाठीशी कायम राहतात. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला शांती मिळत नसेल, आपल्याला सुख मिळत नसेल तर या आयुष्यात व्यसन करत असाल, या जीवनात व्यसन करत असाल तर ते व्यसन सोडा. तर फक्त तुम्ही व्यसन सोडून द्या, तुमचे आयुष्य बघा कसे सुखमय चालेल.
व तुमच्या आयुष्यात प्रत्येक गोष्टीत शांती मिळेल व प्रत्येक गोष्ट एकदम सुखाने पार पडेल. आणि आयुष्यातला सर्वात मोठा सार, आयुष्यातली सर्वात मोठी गोष्ट ही तुम्ही समजून घ्या. तुम्ही फक्त मीपणा सोडा की मी मोठा आहे, मी मोठा होणार आहे, मी असं सर्व काही करणार आहे, मी माझ्या आयुष्यात हे करणार आहे, मी माझ्या आयुष्यात ते करणार आहे. हा मीपणा तुम्ही सोडून द्या. तुम्ही सर्वांचा बघा, मी माझ्या आयुष्यामध्ये सर्वांना घेऊन पुढे जाणार आहे, मी माझ्या आयुष्यामध्ये सर्वांसाठी काहीतरी करणार आहे, माझ्या कुटुंबासाठी काहीतरी करणार आहे, असा असा विचार करा, तुम्ही नक्कीच मोठे व्हाल. आयुष्यामध्ये कितीही दुःख असतील, कितीही संकटे असतील, तर फक्त प्रार्थना करा, तुमची प्रगती 100% होणार. तुम्ही फक्त मनापासून स्वामींना आवाज मारा, एकदम मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ म्हणून बघा, बघा तुमच्या मनाला किती चांगले वाटते, किंवा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहून बघा. आणि कोणतीही गोष्ट जर तुम्हाला लाभत नसेल, कोणतीही गोष्ट जर तुम्हाला यश मिळत नसेल, कोणत्याही गोष्ट तुम्ही पाठी पडत असाल, तर फक्त तुम्ही ध्यान करा, त्या गोष्टीवरती लक्ष द्या, त्या गोष्टींमध्ये कसे पुढे जायचे हे विचार करा आणि कधीच त्या गोष्टीच्या पाठी मी का चुकलो हा विचार करत बसू नका. तुम्ही त्या गोष्टीत काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच प्रगती मिळेल. आणि आयुष्यामध्ये कधीही भक्ती करा, तुम्हाला सर्व दुःखापासून मुक्ती मिळेल व स्वामी तुझ्या पाठीशी नक्कीच राहतील. स्वामींची फक्त मनापासून प्रेम कर, मनापासून भक्ती कर, स्वामीवरती तुझा विश्वास कायम ठेव, स्वामी तुझी परीक्षा घेतील, फक्त तुझ्या आयुष्यात असा क्षण सुद्धा आणतील जो क्षण तू कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नसशील. म्हणून स्वामींवरचा विश्वास कधीच तुटून देऊ नकोस, स्वामींवरची भक्ती कधीच बंद करू नकोस, स्वामींवरचा विश्वास कधीच कमी करू नकोस व रोज श्री स्वामी समर्थ असा नाव काढत रहा, तुझे आयुष्य पूर्णपणे बदलणारच. कारण की अशक्य ते शक्य करून दाखवतात ते म्हणजे आपले स्वामी. सहाय्य करा, सोबत मिळेल स्वामी कृपा. व्यवसन सोडा, शांती मिळेल. श्री स्वामी समर्थ. कला शिका, अमर व्हाल. श्री स्वामी समर्थ. मीपणा सोडा, मोठे व्हाल. स्वामी प्रार्थना करा, प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ.
ध्यान करा ज्ञान मिळेल स्वामी समर्थ. भक्ती करा मुक्ती मिळेल श्री स्वामी समर्थ. समाधानी राहा सुखी व्हाल श्री स्वामी समर्थ. आणि जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनल एकदा नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण येत्या काही दिवसांमध्ये असे व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळणार आहे जे व्हिडिओज पाहून तुमचे पूर्ण मनाला लागून जाणार आहे व तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कसे पुढे जायचं आहे व स्वामी तुमच्याबद्दल काय विचार करतात व स्वामींना तुमच्याबद्दल काय बोलायचं आहे ते सर्व या चॅनल वरती येणार आहे. म्हणून या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, कारण आमची व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहता येईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. अशक्य सुद्धा शक्य करून दाखवतील स्वामी.
स्वामी समर्थ महाराजांसारखा सर्वात मोठा माणूस कोणीच नाही. म्हणून स्वामी समर्थ महाराजांवरती तुम्ही तुमचा विश्वास नक्कीच ठेवा व तुमच्या आयुष्यामध्ये तुमचे सर्व दुःख दूर होणार आहेत. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती अशा चांगल्या व्हिडिओ येत राहत असतात.